तर आजचा प्रश्न असा आहे की उच्च शिक्षणासाठी अमेरिका की Germany? कारण विद्यार्थ्यांच्या मनात कायमच एक गोंधळ असतो, शिक्षण कुठे चांगले मिळेल, त्याबरोबरच खर्च कुठे कमी येईल आणि सर्वात महत्त्वाचं की मला जॉबची संधी मिळेल की नाही. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण हा जो निर्णय आहे ना तो अतिशय महत्त्वाचा असतो आणि खरं सांगायचं झालं तर या निर्णयामुळे ना आयुष्यच बदलून जातं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो आहोत अमेरिका आणि Germany या दोन्ही देशामध्ये शिक्षणाची फी किती असते, तिथला राहणीमानाचा खर्च काय, तिथं शिष्यवृत्ती कशी असते, पार्ट टाइम जॉब आहे की नाही, त्याबरोबर तिथलं कल्चर कसं आहे आणि सर्वात महत्त्वाचं जॉबची संधी आहे की नाही या संदर्भातला आपण कम्पेअर करणार आहोत. आणि तुम्हाला एक मात्र खात्री देते की आजचा हा व्हिडिओ जर का तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, तुमचं परदेशी जाऊन शिक्षण घेण्याचं जे काही स्वप्न आहे तो निर्णय घेण्यासाठी मात्र नक्कीच या व्हिडिओची तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी वृंदा, मी Germany मध्ये राहते आणि बनवते Germany मधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती खास व्हिडिओ, तेही मराठीतून. तर सर्वात अगोदर आपण आता बघूयात या दोन्ही देशामधल्या ट्युशन फी बद्दल. तर जर का अमेरिकेचा विचार केला आणि पब्लिक युनिव्हर्सिटी तुम्ही घेतली तर एका वर्षासाठी अमेरिकेमध्ये इथे खर्च येऊ शकतो 20 ते 35 हजार डॉलर इतका, म्हणजेच तो 15 ते 25 लाख रुपये होऊ शकतो. आणि जर का प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा विचार केला तर तो खर्च आणखी अधिकच होऊ शकतो, तो 35 ते 55 हजार डॉलर इतका जाऊ शकतो, म्हणजेच तो 25 ते 45 लाखांपर्यंत पण जाऊ शकतो. आणि जर का काही स्पेशल कोर्सेसचा विचार केला, उदाहरणार्थ मेडिसिन, MBA वगैरे, तर तो खर्च आणखीनच जास्त होऊ शकतो. तर आता Germany बद्दल बोलूयात. Germany मधल्या पब्लिक युनिव्हर्सिटीमध्ये एक मोठा ॲडव्हान्टेज आहे, तो म्हणजे इथल्या ट्युशन फीस ज्या आहेत त्या कम्प्लिटली फ्री आहेत. अगदी बरोबर. परंतु इथे जे एक प्रकारचा खर्च आहे दुसरा, तो आहे सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशनचा, तर तो असतो साधारणतः 250 ते 500 युरो इतका, म्हणजेच 15 ते 30 हजार रुपये एका सेमिस्टरसाठी. हा खर्च अगदीच कमी आहे आणि हा खर्च नसून एक प्रकारची इन्व्हेस्टमेंटच आहे, कारण इथे या खर्चामध्येच तुम्हाला स्टुडंट ID card मिळतं, त्याबरोबरच इथे तुम्हाला जो काही ट्रॅव्हल करायचा असतो त्यासाठी ट्रॅव्हल पास किंवा ट्रॅव्हल तिकीट मिळतं, जेणेकरून तुम्ही तुमच्या डेली जे कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीला जाणार आहात तर तो खर्चसुद्धा तुमचा यात कव्हरअप होणार आहे. आणि जर का तुम्ही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा विचार केला तर तो खर्च आहे 10 ते 20 हजार युरो इतका, म्हणजे साधारण 8 लाख ते 15 किंवा 16 लाखांपर्यंत. तर आता एकीकडे जर का तुम्ही अमेरिकेचा विचार केला ट्युशन फीचा, तर तो खर्च जाऊ शकतो 20 ते 40 किंवा अगदी 50 लाखांपर्यंत सुद्धा वर्षाचा, आणि तोच Germany मध्ये खर्च जाऊ शकतो साधारणतः 10 ते 15 लाख रुपये इतका. आता पुढचा आणि महत्त्वाचा खर्च असतो तो म्हणजे असतो कॉस्ट ऑफ लिव्हिंग. तर अमेरिका किंवा Germany यासारख्या परदेशांमध्ये दैनंदिन आयुष्य जगण्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारचे खर्च येतात आणि ते किती येतात हे आपण बघणार आहोत. आता उदाहरणार्थ जर का अमेरिकेचा विचार करायचा झाला तर हाऊस रेंट किंवा शेअर्ड अपार्टमेंटचा रेंट म्हणूयात किंवा फूड, ट्रॅव्हल, हेल्थ इन्शुरन्स किंवा इतर एक्सपेन्सेस याचं जे काही स्प्लिटअप आहे ते मी इथे दिलेलंच आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि त्याची जर का आपण टोटल केली तर ती जाते 1200 ते 1800 डॉलर इतकी, म्हणजेच INR मध्ये होतात 1 ते 1.5 लाख रुपये इतकी. आणि जर का आपण आता जर्मनीचा विचार केला तर हाऊस रेंट आणि फूड जो काही आहे तो तितकाच असेल, पण इथे हेल्थ इन्शुरन्स आणि जे काही तुमचे ट्रॅव्हल एक्सपेन्सेस आहेत ते कमी असणार आहेत. ट्रॅव्हल कारण सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशनमध्येच तुम्हाला ट्रॅव्हल तिकीटसुद्धा मिळतं. आणि जर या सगळ्या खर्चांची टोटल केली जर्मनीच्या तर याचा खर्च जातात 700 ते 900 युरो, जे की INR मध्ये आहेत 60,000 ते 80,000 रुपये इतके. तर आता सगळ्यात महत्त्वाचा फरक तुम्हाला लक्षात आलाच असेल, अमेरिकेमधला एका महिन्याचा खर्च बरोबर जर्मनीमधला 2 महिन्याचा खर्च. पुढची महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे ॲडमिशन प्रोसेस. तर आता अमेरिका किंवा Germany या दोन्ही देशांमध्ये ॲडमिशनची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये खूप मोठा असा फरक आहे. जर का आपण अमेरिकेची ॲडमिशन प्रोसेस बघितली तर त्याच्यामध्ये GRE म्हणजे ग्रॅज्युएट रेकॉर्ड एक्झामिनेशन किंवा GMAT म्हणजे ग्रॅज्युएट मॅनेजमेंट ॲडमिशन टेस्ट या प्रकारच्या ग्रॅज्युएट लेवलच्या एंट्रन्स एक्झाम देणं बंधनकारक आहे की ज्यामध्ये क्वांटिटेटिव्ह, वर्बल किंवा अनालिटिकल स्किल्स चेक केले जातात. त्याबरोबरच इथे टोफेल किंवा IELTS या प्रकारच्या इंग्रजी भाषेच्या परीक्षा देणं सुद्धा आवश्यक आहे की जी इंग्रजी ॲज अ फॉरेन लँग्वेज म्हणून तुमची एक्झाम घेतली जाते, ही असते नॉन नेटिव्ह स्टुडंटसाठी. त्याबरोबर तिथली ॲप्लिकेशन फीस जी आहे ती 70 ते 150 डॉलर इतकी असते आणि इथलं जे काही पेपर वर्क आणि जी काही प्रोसेस आहे ती थोडी जास्त असते. त्याबरोबरच डेडलाईन किंवा टाईमलाईन म्हणूयात आपण ॲडमिशनची, ती साधारणतः नोव्हेंबर ते जानेवारी या टाईममध्ये असते. त्यामुळे जर का ॲडमिशन हवं असेल तर तुम्हाला वर्षभर अगोदरपासूनच तयारी करावी लागते. आता जर का जर्मनीचा विचार केला ॲडमिशन प्रोसेससाठी तर जर्मनीमध्ये GRE किंवा GMAT या प्रकारच्या ग्रॅज्युएट लेवल एंट्रन्स एक्झाम देणं बंधनकारक असेलच असं नाही, परंतु इथे इंग्रजी भाषेच्या मात्र ज्या काही परीक्षा आहेत टोफेल किंवा IELTS ह्या देणं बंधनकारक आहे. इथली जी काही ॲप्लिकेशन फी आहे ती असते साधारणतः 50 ते 75 युरो इतकी, as compared with the dollar कमी आहे. त्याबरोबरच नेक्स्ट आहे इथला टाईमलाईन किंवा डेडलाईन म्हणूयात आपण, ती समरसाठीची एप्रिल असते आणि विंटरसाठीची ऑक्टोबर असते. आता जर का दोन्ही देशाचा तुम्ही कम्पॅरिझन केलं तर अमेरिकेची जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे ती जास्त खर्चिक, त्याबरोबरच जास्त कॉम्पिटेटिव्ह सुद्धा आहे. आणि जर का जर्मनीचा विचार केला तर जर्मनीची प्रोसेस जी आहे ती थोडीशी सोपी, त्याबरोबरच कमी खर्चाची आहे. पेपर वर्क दोन्हीकडे तेवढंच असणार आहे. आता पुढचा आणि एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे स्कॉलरशिपचा. जर का आपल्याला आता ह्या ट्युशन फीज त्याबरोबरच ॲप्लिकेशन फीज ज्या आहेत त्या कमी करायच्या असतील किंवा आपले खर्च कमी करायचे असतील तर मात्र आपल्याला स्कॉलरशिपचा आधार घेणं खूप गरजेचं आहे. तर स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्ती जी आहे तर या सर्व गोष्टींमध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं. जर का आता अमेरिकेचा विचार केला तर फुलब्राईट नावाची स्कॉलरशिप आहे, ती मास्टर्स किंवा PhDसाठी फुल्ली फंडेड असते. त्याबरोबरच AAUW ही एक फेलोशिप आहे जी खास वुमन्ससाठी असते. त्याबरोबरच आणखीन काही युनिव्हर्सिटी स्पेसिफिक स्कॉलरशिपसुद्धा असतात की ज्या अप्लाय करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि ह्या ज्या काही आहेत स्कॉलरशिप हे मिळण्यासाठी कॉम्पिटिशन खूप जास्त असते, त्यामुळे खूप जास्तीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता जर का Germany चा विचार केला तर डाड नावाचा एक पोर्टल आहे किंवा प्लॅटफॉर्म म्हणूयात आपण, तर तिथे करू शकता, किंवा इरॅस्मस मंडस नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे तिथेही करू शकता, किंवा काही काही युनिव्हर्सिटीजमध्ये ना ट्युशन फी वेव ऑफ केलेली असते, काही स्टेट्समध्ये तर स्टायफंडसुद्धा दिला जातो. आता तसं जर तुलना करायला गेलं तर अमेरिकेच्या तुलनेनं Germany मध्ये स्कॉलरशिप मिळणं हे अधिक सोपं आणि सहज आहे. आता पुढे प्रश्न पडतो की आता एवढा खर्च करून शिक्षण घ्यायचं, परंतु या शिक्षणासाठी जर का स्कॉलरशिप नाही मिळाली किंवा खूप कमी प्रमाणात मिळाली तर हे जे काही खर्च आहे ते कसे मॅनेज करायचे? तर यासाठी एक ऑप्शन आहे, तो म्हणजे पार्ट टाइम जॉब. तर आता पार्ट टाइम जॉबमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचं काम करू शकता, किती वेळ काम करावं लागणार आहे आणि त्यातनं मिळणारा मोबदला किती, हे आपण बघूयात. तर जर का आता अमेरिकेचा विचार करायचं झालं तर USमध्ये मात्र पार्ट टाइम जॉब करण्यासाठी तुम्ही डिलिव्हरी बॉय किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा कॅफेटेरियामध्ये किंवा part time as a teaching assistant म्हणून अशा प्रकारचे जॉब तुम्ही करू शकता. तर त्यामध्ये साधारण तुम्हाला आठवड्याला मॅक्सिमम 20 तास तुम्ही काम करू शकता आणि त्यातनं मिळणारा मोबदला जो आहे तो तासाला 10 ते 20 डॉलर इतका मिळू शकतो. म्हणजे महिन्याला तुम्ही साधारणतः 800 ते 1000 डॉलर इतके कमवू शकता. आता जर का Germany चा विचार केला तर Germany मध्ये सुद्धा आठवड्याला तुम्हाला 20 तास काम करणं आवश्यकच आहे आणि त्यातनं मिळणारा जो मोबदला आहे तो साधारणतः 700 ते 900 युरो आणि तासाला तिथे मिळतात 12 ते 15 युरो इतके. त्यामुळं ऑलमोस्ट महिन्याचे जे काही आहेत तुमचे साधारणतः 60 ते 80 हजार रुपये, जे की अमेरिकेमध्ये सुद्धा तेवढेच होणार आहेत. तर आता हे जे काही पार्ट टाइम जॉबमधनं मिळणारे पैसे आहेत यातनं तुमचे जे काही एक्सपेन्सेस आहेत ते 100% कव्हरअप होणार नाहीत, तर ते पार्शली तुम्ही फंडिंग तुम्हाला त्यातनं तुमची तुम्हाला मिळवता येईल. ग्रॅज्युएशन नंतर पुढे काय? आता एवढा पैसा खर्च करून परदेशी शिक्षण तर पूर्ण केलं, परंतु आता नोकरीची संधी, त्याचं काय करायचं? तर आता जर का अमेरिकेचा विचार केला तर अमेरिकेमध्ये आहे OPT, म्हणजेच ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग हा कन्सेप्ट आहे की तो एक वर्षाची ट्रेनिंग असते. त्यानंतर जर का तुम्हाला H1B विजाची लॉटरी लागली तर मात्र तुम्ही इथे जॉब कंटिन्यू व्यवस्थित करू शकता. जर का तो H1B विजा नाही मिळाला तर मात्र खूप स्ट्रगल होऊ शकतो आणि जॉब करण्यासाठीची खूप अनसर्टिनिटी क्रिएट होऊ शकते. आता त्यानंतर इथे हाय पेइंग जे जॉब आहेत ते मोस्टली सिलिकॉन व्हॅली किंवा वॉल स्ट्रीट अशा ठिकाणी आहेत. तर हे झालं अमेरिकेबद्दल. Germany चा जर का विचार करायचा झाला तर 18 महिन्याचा जॉब सर्च विजा मिळतो आणि Germany मध्ये सध्या IT, automation, green energy किंवा हेल्थकेअर या सर्वच ठिकाणी खूप खूप जास्त टॅलेंटेड किंवा स्किल वर्कर्सची आवश्यकता आहे. आणि जसं की तुम्हाला माहितीसुद्धा असेल की ऑलरेडी जर्मनीने अपॉर्च्युनिटी कार्ड किंवा आत्ता रिसेंटली फ्री विजासुद्धा सुरू केलेला आहे शॉर्ट टर्मसाठी. तर असे नवनवीन कन्सेप्ट घेऊन Germany जे आहे ते भारतीयांसाठी खूप जास्त अपॉर्च्युनिटीज क्रिएट करत आहे. जर्मनीमध्ये तुम्हाला PR मिळणं हे खूप सोपं आहे. 3 ते 5 वर्षामध्ये PR सुद्धा मिळतो. इथलं जे लाईफ आहे मोर सेक्युअर आणि स्टेबल आहे, वर्क लाईफ बॅलन्स आहे. आता जर का अमेरिकेचा विचार करायचा झाला तर हाय पेईंग जॉब आणि ब्रँड्स आहेत आणि Germany जे आहे ते मोर सेक्युअर आहे, स्टेबल आहे आणि वर्क लाईफ बॅलन्स आहे. आता शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा आहे भाषा आणि संस्कृतीचा. अमेरिका जो देश आहे तिथे इंग्रजी भाषा पुरेसी आहे, त्यामुळे कम्युनिकेशन जे आहे ते सोपं होणार आहे. परंतु जर्मनीमध्ये तसं अजिबात नाही. जर्मनीमध्ये तुम्हाला भलेही तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये इंग्रजी भाषा शिकताय तरी सुद्धा दैनंदिन आयुष्य जगत असताना तुम्हाला जर्मन भाषा येणं आवश्यक आहे. कारण इथे रेस्टॉरंटमध्ये असू दे, मेडिकलमध्ये असू दे, डॉक्टरांकडे असू दे, ट्रेन स्टेशनवरती सर्व ठिकाणी जर्मनच भाषा वापरली जाते. तर आता अमेरिका जो देश आहे तो प्रसिद्ध आहे डायव्हर्सिटीसाठी, फास्ट लाईफसाठी, नेटवर्किंगसाठी आणि ब्रँडसाठी. तर Germany हा देश प्रसिद्ध आहे डिसिप्लिनसाठी, पंक्च्युअलिटीसाठी, त्याबरोबरच वर्क लाईफ बॅलन्ससाठी आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आहे वीकेंडचा जो टाइम आहे तो फॅमिली प्लस ट्रॅव्हल टाइम म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, सोपं आहे ना उत्तर, अमेरिका की Germany? जर का तुम्हाला हाय सॅलरी, वाईड नेटवर्किंग आणि ब्रँड हवा असेल तर अमेरिका. पण कमी खर्चामध्ये उच्च दर्जाचं शिक्षण, त्याबरोबरच सेक्युअर जॉब आणि वर्क लाईफ बॅलन्स हवा असेल तर मात्र Germany. शेवटी दोन्ही जे देश आहेत ना त्यांचे आपले आपले असे स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत. निर्णय मात्र अल्टिमेट तुमचा असणार आहे, कारण तुमचे करिअर गोल्स काय आहेत, त्याबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे आणि महत्वाचं तुमची लाईफस्टाईल कशी आहे यावरती हा डिसिजन अवलंबून आहे. तर तुमचं ड्रीम डेस्टिनेशन काय आहे हे नक्की कमेंट करून मला सांगा. आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Auf Wiedersehen. परत भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.